अतिशय भव्य दिव्य महाराष्ट्र नव्हे भारतभर याची प्रसिद्धी होते असा मीडिया मीडियाच्या सर्व पदाधिकारी, सर्व ऑपरेटर सर्वांचं मी स्वागत करतो, आभार मानतो. ही जी जागा आहे मीडियावाल्यांना मी व्यक्त करतो ग्रामस्थांच्या वतीने की ही जागा जागा जी आहे ही खाजगी जागा माजी सरपंच दातलीचे सन्माननीय लक्ष्मण रामभाऊ शेळके आणि त्यांचे बंधू कैलास रामभाऊ शेळके यांनी अनेक वर्षापासून या रिंगण सोहळ्यासाठी ही अतिशय महत्वाची जागा आपल्या सर्व परिसराला त्यांनी काही काळापुरती दिलेली आहे. म्हणून मी लक्ष्मण शेळके आणि कैलास शेळके यांचं पंचक्रोशीच्या वतीने, संस्थांच्या वतीने त्यांचे आभार मानतो, त्यांचं ऋण व्यक्त करतो आणि विशेषतः त्यांचं कौतुक करतो की त्यांनी खऱ्या अर्थाने आपलं योगदान या संतश्रेष्ठ निवृत्तीदादा यांच्या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने त्यांची सेवा फार मोठी घडते. भविष्यात दादा निश्चितपणे या शेळके कुटुंबाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. अशी पवित्र जागा दादांच्या आगमनाने इथं होत असते. म्हणून सर्व भाविकांना पुन्हा एकदा विनंती करतो की मध्ये कोणीही थांबू नका. हा, आणि संस्थांचे संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज संस्थान त्र्यंबकेश्वर अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट सोमनाथजी घोटेकर साहेब यांना विनंती आहे, आपण कृपया मंचकाकडे उपस्थित राहायचं आहे. संस्थांचे सचिव श्रीपादजी कुलकर्णी, पालखी सोहळा प्रमुख नवनाथजी गांगुर्डे, विश्वस्त नारायण बाबा मुठाळ, राहुलजी साळुंके, मनोज कुमार राठी, अमरजी ठोंबरे, माजी अध्यक्ष निलेशजी गाडवे पाटील, माजी अध्यक्ष कांचनताई जगताप, भानुदासजी गोसावी, योगेशजी गोसावी आणि श्रेया देवचक्के या सर्व
नाही नाही काय नाही, तिन्ही लावू द्या ना फुलं भरून.
सद्गुरू श्री निवृत्तीनाथ महाराज की जय. माऊली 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 माऊली.